नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, काल दिनांक 25 एप्रिल 2024ला घोटावडे मुळशी इथे भव्यदिव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान संपन्न झालं. मंडळी, कालच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी पळाले. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका pistan2211 कालच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये पळाला. नक्की पिस्टन 2211ची 100% ह्याच कारणामुळे घोटावडे मुळशी मैदानामध्ये हार झाली. नक्की काय कारण आहे? पिस्टन 2211सोबत असं घडलं नसतं तर पिस्टनने नाही 100% काही ना काहीतरी आपल्याला घोटावडे मुळशी मैदानामध्ये कामगिरी करताना पिस्टन दिसला असता. नक्की कशामुळे झाली हार, नक्की पिस्टनसोबत काय घडलं, सविस्तर माहिती थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर चला मग, कालच्या मंडळी घोटावडे मुळशी मैदानामध्ये पिस्टन पळाला गट क्रमांक 22मध्ये. 100% फिक्स माहिती नाही पिस्टनसोबत कोण पळालं, पण पिस्टन कालच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये गट क्रमांक 22मध्ये पळाला. गट क्रमांक 22चा सुट्टीचा थरार सुटला आणि पिस्टनची गाडी सुट्टी झाली आणि 10 किंवा 15 फूट ही मैदानामध्ये पळत होती. तेवढ्याच क्षणी पिस्टनची गाडी फॉल झाली, म्हणजे दुसऱ्या तासामध्ये पिस्टनची गाडी गेली आणि तेवढ्याच टायमामध्ये पिस्टनच्या गाडीला वेग कमी झाला. वेग कमी होऊन दुसऱ्या तासामध्ये जाऊनही नंतर निम्म्यापाशी गाडी आली आणि तिथून पिस्टनच्या गाडीला तुफान वेग लागला आणि शेवटच्या निकालापर्यंत दोन गाड्यामध्ये काटाकीर लढत चालू होती आणि शेवटच्या क्षणी टाकाटाकीमध्ये 2 नंबरला पिस्टनची गाडी उतरली. नक्कीच कालच्या मैदानामध्ये पिस्टन 2211ची गाडी जर फॉल नसती झाली ना, तास नसतं पलटी केलं ना, पिस्टनने 100% काही ना काहीतरी कामगिरी आपल्याला कालच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये पिस्टन कामगिरी करताना दिसला असता. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये पिस्टन 2211 आपल्याला कॉमबॅक करताना दिसेल. व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा कमेंटच्या माध्यमातून. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.